ज्वारी खरेदी, दुधाला भाव, शेतकऱ्याला न्याय.
आमचं म्हणणं आहे की कापूस उत्पादकांनी मागच्या वर्षी भाव मिळाला नाही म्हणून घरात कापूस ठेवला, किडे लागले, रोग लागले, शेतकरी अक्षरशः मेटाकुटीला गेला, अत्यंत वैफल्य म्हणजे तो ग्रस्त झाला. आणि अशा परिस्थितीत ते अनुदान त्यांनी अजून दिलं नाही, दीड वर्ष झालं घोषणा केली आणि आता मात्र अटी शर्ती लावताय. आम्हाला आमचा न्याय पाहिजे. आम्ही भीक मागत नाही, आम्ही काही बळजबरी म्हणून मागत नाही, आम्ही उपकार करा म्हणत नाही. आमचा हक्क आहे, आमच्यासाठी त्या कायद्यात तरतूद आहे, निकषात आम्ही बसतो आहे. त्या जळगाव जिल्ह्याच्या उत्पादकांना न्याय मिळाला नाही. म्हणजे जोपर्यंत आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यात इफेक्ट जात नाही तोपर्यंत आंदोलन आम्ही सोडणार नाही. केळी उत्पादक शेतकऱ्यांनी विमा काढला, त्या केळी उत्पादकाची थट्टा लागलेली थट्टा. कापसाला जागा नाही, ज्वारीला जागा नाही, इथं पैसे लागताय, खताला पैसे नाही, बियाण्याला पैसे नाही, आम्हाला मोदीचे पैसे द्यायला काय आयडिया देताय तुम्ही? आम्हाला आयडिया देऊन द्या, नका बोलू तुम्ही. आहे का तुम्ही?
सामर्थ्य शक्तीचा राजदंड उचलू.